श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय मध्ये पाणी बचतीची गुढी. श्री संत ज्ञानेश्वर प्राथमिक व माध्यमिक विद्यालय मेहरुण येथे गुढीपाडव्याच्या पारंपरिक सणाला सामाजिकतेचे भान देत सण करू साजरे, माध्यम जरा वेगळे, हे ब्रीद जपत मराठी नववर्षारंभ दिवस साजरा केला. चिमुकल्यांच्या हस्ते पाणी बचतीचा संदेश देणारी मांगल्याची गुढी पाणी बचतीची अशा घोषवाक्यांनी सजवलेली गुढी नववर्षदिनी पाणी बचतीचा संकल्प राबवून मुलींच्या हस्ते गुढीचे पूजन करण्यात आले. मुख्याध्यापक मुकेश नाईक म्हणाले, शाळेत शालेय वयातच मुलांना पाणी बचती सवय लागावी, तसेच सध्याचे युग माहिती तंत्रज्ञानाचे आहे. विद्यार्थ्यांनी शैक्षणिक प्रगती करून एक सुजन नागरिक बनावे, त्याकरता आम्ही शाळेत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवित असतो. सूत्रसंचालन रुपाली आव्हाड मॅडम यांनी केले. पाण्याचे महत्त्व सुवर्णा अंभोरे मॅडम यांनी सांगितले. कार्यक्रमाला सर्व शिक्षक तथा शिक्षक कर्मचारी उपस्थित होते.